आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीडनिडरजनतेचाआवाज. मी आहे dadarao wagh. शेतकरी हिताच्या मागण्यासाठी जामनेर तालुक्यातील बेटावद बुद्रुक येथे आमरणउपोषण सुरू झाले आहे. शिवतीर्थ परिसरात शेतकरी प्रतिनिधी श्री सुभाष नारायण ठोंबरे यांनी 1 जानेवारी 2026 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हमीभाव केंद्र, PMKisan व नमो सन्मानचा दुहेरी लाभ, दरवर्षी 10,000 आर्थिक मदत, रोजगार हमी अंतर्गत शेतीकामे आणि पिकविमा व अतिवृष्टीनुकसान भरपाई या प्रमुख मागण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. या उपोषणाला दीपक रामचंद्र कदम, गुरुदास प्रभाकर कन्हेरकर यांच्यासह समस्त गावकरी व शेतकरी बांधवांचा पाठिंबा मिळत आहे. शासनाने वेळीच दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही या ठिकाणी देण्यात आला आहे. अशाच निर्भीड बातम्यांसाठी MJNEWS सोबत जोडलेले राहा. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि या बातमीविषयी असलेल्या आपल्या प्रतिक्रिया नोंदायला विसरू नका. आमचा संपर्क क्रमांक 8806260298, 9421513460.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज बेटावद बुद्रुक येथे येथील शेतकरी व शेतकरी नेते सुभाष भाऊ नारायण ठोंबरे यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना घेऊन आज बेटावद येथे आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मागील काही दिवसांपूर्वी तहसील कार्यालयामध्ये बेटावद येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं होतं सदर मागण्यांविषयी आणि त्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषणाला बसू अशा प्रकारचं निवेदन त्यांनी दिलेलं होतं. मात्र तालुका स्तरावरून प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे सुभाष भाऊ ठोंबरे आज आमरण उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्यासोबत गावकरी म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून गुरुदास भाऊ कन्हेरकर आहेत, दीपक भाऊ कदम आहेत, गोपाल भाऊ कदम आहेत व इतरही शेतकरी वेळोवेळी या उपोषणाला सहकार्य पाठिंबा देत आहेत. तरी ज्या मागण्या होत्या त्यापैकी जो पीक विमा रक्कम बाकी आहे मिळण्याची, ते रक्कम मिळावी व अतिवृष्टी मिळण्याची ती लवकरात लवकर मिळावी, ही एक मागणी त्याच्यामध्ये विशेष आहे. त्यानंतर PM सन्मान किसान योजना जी आहे त्यामध्ये पती व पत्नी दोघांना हा लाभ मिळावा ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर जे शेतमजूरचे जे काम आहेत ते रोजगार हमी योजनेतून व्हावीत अशी एक मागणी आहे. आणि शेतकऱ्यांना दर महिन्याला ठराविक एक रक्कम पेन्शन म्हणून मिळावी अशी एक मागणी आहे. या सर्व महत्त्वाच्या मागण्या घेऊन आज सुभाष भाऊ ठोंबरे आणि आणखी एक विशेष मागणी आहे, गाव तेथे हमीभाव केंद्र स्थापन करण्यात यावे अशा प्रकारच्या मागण्या घेऊन सुभाष भाऊ आज उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला सर्व गावकऱ्यांच्या वतीने पाठिंबा आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा याचं हे उपोषण नसून सर्व जेही इथे सहकारी शेतकरी येतील त्यांनी आपापल्या पक्षाचे जोडे आपल्या घरी काढून यावेत अशी सुद्धा एक विनंती सुभाष भाऊंनी केलेली आहे. तरी इथं येणारा प्रत्येक व्यक्ती हा शेतकरी आणि शेतकरी हितचिंतक म्हणूनच येत आहे. तरी सदर उपोषणाचे प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत. पुढे सुभाष भाऊ.